नारणगाव नगरीतील जमलेल्या माझ्या मराठा तमाठा आयला तुम्ही एकले भारी के तुम एक तर तुम काम केलं होत तुम्ही इतक्या ताकदीनं जमल्यामुळं मला उत्तर तरी सरकार झोपत नाही तुमच्यामुळं आणखीन एक काम झालं राज्यातले मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकणातले मराठी तुम्ही जे हे नारायणगावच्या ठिकाणी या संख्येत जमलात ना ही संख्या महाराष्ट्रातली सुरू झाल्यापासूनची सगळ्यात मोठी ही झाल्यापासून काय माहिती आहे का ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज उभीस असताना देत नाही खोटे नाटे आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढे घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडूस लक्षात येत नाही काय आहे नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर मान्य न्यायालयावर ढकललं न्यायालयानं सांगितलं कायदा तुम्ही पारित केला आता <laughs> आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आत्ता आमचं आंदोलन निघाल्यावर आत्ता दोन तीन दिवस झाले काढला ये त्याची परवानगी तुमच्याकडेच म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नमूज केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावाच परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती का राहू कुड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चिड गेली आणि नाराजीची अशी लाट उसाळी की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय मराठा संपवायचा बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे देतो याचा अर्थ मराठ्यांचा हे अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या या नारायण मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोर जे मुंबईत येणार जमलेत जास्त म्हणून काठी हाणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल मी सांगूस तर त्याला डवचायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खानदाने आवला दे पाचच बसू पण दुसऱ्या ग्राउंड वर सगळे मराठे बसतो तुम्ही आम्हाला नाकारवू शकत नाहीत म्हणून तुमच्या जेवावरती नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर उपकार केले गरीब मराठा तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकर बाळ कधी उपाशी राहू दिले नाही जर जर आंदोलन लांबलच पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे रेल्वे आहेत रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा दोन टाइम लेकराच्या डोक्यावर गोलावात टाकेल शब्द <दिवाँ> आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखीन आम ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं <दिवागाँ> हे बांधव आपल्या मागे काय आणि आता हे काय गेलं त्याची झोप उडाली त्याची जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस म्हणून जाहीर करायचं आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे तो शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मराठ्यांचा अपमान करू नका नाही तर हे आग्या मोबाळ असं खवळलंय तुम्हाला वाटतंय महिले चलतीये हे फक्त मी गप्पस म्हणून गप्पसते नाहीत हे जर करायला लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही तर याला मराठीचा आवड लागली तुमच्या हातात वेळ गेले नाही मागण्याची अंमलबजावणी करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरी तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतात धन्यवाद जय